हॅलो, नमस्कार. मी प्रतिभा आणि तुम्ही पाहत आहात PS fashion designer, ज्यावरती मी वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज, ड्रेस डिझाईन्स, कटिंग, स्टिचिंग्सचे व्हिडिओज अपलोड करत असते. तर आज आपण ही अशी पफ स्लीव्ज आपण स्टिचिंग, कटिंग अँड स्टिचिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, तर तुम्हाला ही एकदम सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. तर हे बॉर्डर आपण 3.5 इंचाची बॉर्डर आहे आपली. तर सुरुवातीला बॉर्डर आपण ब्लाऊज पिसामधून कट करून घ्यायची आहे आणि ती मोजून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला स्लीव्ज किती बनवायची हे यावरती डिपेंड असतं. तर इथे मी अस्तरचं कापड कटिंग कमी पडत आहे, दोन्ही साईडला मी इथे जॉईंट करून घेऊन नंतर आपण मेन स्लीव्जची कटिंग करणार आहोत. तर इथे पाहू शकता मी दोन्ही साईडला कापड जॉईंट करून घेतलेलं आहे. कमी पडल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपण जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं 7 इंच झालेली आहे उंची आणि जे हे होतं दंडघेर आहे तो 6.5 इंचाचा आहे आणि मुंडाची गोलाई जी आहे ती आपली 8 इंचाची आहे. तर त्यानंतर इथे एक्स्ट्राचं मी 2-2 इंच वाढवलेलं आहे. तर हे फॅब्रिक पाहू शकता, मेन फॅब्रिक जे आहे तर ते उंचीला 7-7.5 इंचाचं आहे आणि रुंदी जी होती ती 15 इंचाची रुंदी घेतलेली आहे. तर इथे 6.5 इंच एक्स्ट्रा कापड घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. इथे मी दोन्ही ठिकाणी मी इथे खुणा करून घेतलेल्या आहेत आणि हे जे 6.5 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे तर ते आपण इथे प्लेट्स पाडणार आहोत. तर उलट सुलट बाजू आपल्याला चेक करून घ्यायची आहे मैत्रिणींनो. आणि आता इथे आपल्याला अशा करून छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या आहेत. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येऊन जाईल. तर पाहू शकता एका बाजूला मी इथे प्लेट्स मारून घेतलेला आहे आणि दुसऱ्याही बाजूला अशाच पद्धतीने आपल्याला प्लेट्स मारून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण प्लेट्स मारून घेत आहोत. तर जास्त ज्यांना फुगा नको असतो तर त्यासाठी ह्या अशा सेम प्लेट्स मारून घेतल्या तरी चालतील. ज्यांना फुगा जास्त लागतो पफ, तर त्यांना एक्स्ट्राचं वरती वाढवून घ्यावं लागतं. तर त्याचेसुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तर ते तुम्ही जाऊन पाहू शकताय. तर या कस्टमरला जास्त फुगा नको होता, पफ नको होता, म्हणून आपण कापड इथून तिथून आयताकृती सेम घेतलेला आहे. आणि आता इथे आपण बॉटमला इथे स्टिच करून घेत आहे, पाहू शकताय. आणि उलटसुलट बाजू बघूनच आपण इथे हा कापड म्हणजे अस्तरचा जॉईंट करत आहे, पाहू शकताय. मी उलट बाजूनेच आपल्याला अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे अस्तर जॉईंट करून घेतलेला आहे चारही बाजूनी आणि एक्स्ट्राचं कापड इथे आपण मी कटिंग करून घेत आहे.
हे पहा, तर छान अशा आपल्या प्लेट्स पाडून झालेल्या आहेत. त्यानंतर आपला जो काठ होता तर आपण तो मोजून घेतलेला होता, तर 3 इंच होता. तर एक्स्ट्रा इकडच्या इकडच्या साईडला आपण पाव पाव इंच घेतला होता. त्याचबरोबर आपण जे अस्तरचं कापड होतं ते कटिंग करून घेतलेलं आहे आणि खालच्या बाजूने बॉटमच्या साईडला दंडघेराच्या साईडला आपण एक स्टिच करून घेणार आहोत. त्यावरती एक दाबटीप मारून घेणार आहे मी. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला जे आपण एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेणार आहोत. आणि इथे स्लीव्ज घेतलेली आहे फ्रिल आणि त्यानंतर हे पहा अशा पद्धतीने ठेवून आपण कटिंग करून घ्यायचं आहे. कुठेही कापड खेचायचं नाही, आपला वरची बाजू किंवा खालची बाजू खेचायची नाही. आणि यावरती आता आपल्याला दाबटीप उलट बाजूने ठेवून हे पहा अशा पद्धतीने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे. याने काय होणार आहे, अशा पद्धतीने आपण स्लीव स्टिच केल्यानंतर जास्त पफ येणार नाही स्लीव्जला. ज्यांना जास्त पफ नको आहे त्यांना ही पद्धत एकदम छान आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने एकदम फिनिशिंगमध्ये आपली उलट बाजूने सुद्धा आपली स्लीव्ज दिसणार आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आपली स्लीव्ज तयार झालेली आहे. आता सरळ ठेवून एक्स्ट्राचं जे कापड होतं ते आपण मी इथे कट करून घेत आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा. तर हे पहा अशा पद्धतीने एकदम सुंदर अशी पफ स्लीव्ज तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओ पाहून तुम्ही एकदम छान प्रकारे करू शकता. Thank you.